नमस्कार मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीची परीक्षा 22 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. या परीक्षेचे हॉल तिकीट म्हणजेच प्रवेशपत्र शाळेच्या लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सदरची प्रवेशपत्र कशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे mscepune.in आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं संकेतस्थळ आपल्यासमोर अशा प्रकारे उपलब्ध होईल. यामध्ये आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं असल्या कारणाने आपण शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी या लिंकवरती क्लिक करणार आहोत. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचं पेज अशा प्रकारे उपलब्ध ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं वरच्या बाजूला शाळा लॉग इनची जी एक टॅब दिसते, ते शाळा लॉग इन टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शाळा लॉग इन टॅबवरती क्लिक केल्यानंतर शाळेचा UDISE number आणि शाळेचा पासवर्ड त्या खालील बॉक्समध्ये आपल्याला टाकून लॉग इन करायचं आहे. जो फॉर्म भरताना आपल्याला UDISE number आणि पासवर्ड होता, तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे आपल्या शाळेचा डॅशबोर्ड दिसून येईल. इथं आपल्याला शाळेचं नाव, शाळेचा UDISE code आणि या ठिकाणी भरलेल्या विद्यार्थ्यांच्या या नावांची लिस्ट दिसेल. यामध्ये ॲक्शन या च्या मागच्या बाजूला आपण स्क्रीनला वरती थोडंसं इकडं सरकवल्यानंतर मोबाईलमध्ये ॲडमिट कार्ड व्ह्यूची आपल्याला एक लिंक दिसते. त्या व्ह्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे ॲडमिट कार्ड ओपन होईल. यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, इतर सगळी माहिती आहे. त्याचबरोबर जे परीक्षेचं वेळापत्रक आहे, हे परीक्षेचं वेळापत्रकसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कोणता पेपर कोणत्या वेळेला होणार आहे, किती मार्कांचा आहे, ही सगळी. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या सर्व काही सूचना आहेत, त्या सर्व सूचनासुद्धा आपल्याला इथं या हॉल तिकीटवरती आपल्याला पाहायला मिळतात आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या ॲडमिट कार्डची डायरेक्ट प्रिंट घ्यायची असेल किंवा सेव्ह करायचं असेल तरीसुद्धा आपल्याला प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्या फोनमध्ये अशा प्रकारे ऑप्शन येईल. त्यानंतर या तीन डॉटला क्लिक करा आणि सेव्ह ॲज PDF करून आपण सदरचं जे हॉल तिकीट आहे, ते हॉल तिकीट इथं आपण नाव देऊ शकतो आणि त्यानंतर सेव्ह करू शकतो. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थ्यांचे जे हॉल तिकीट आहेत ते आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकतो आणि त्यानंतर त्याची प्रिंट काढू शकतो किंवा आपला प्रिंटर जर संगणकाला जोडलेला असेल तर लगेचसुद्धा प्रिंट काढून घेऊ शकतो. धन्यवाद.